श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याविषयी माहिती घेणार आहोत. आपण सर्वजण आपल्या देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करून देवाला दिवाबत्ती करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला देवाला दिवा का लावावा आणि कधी लावावा, तो कोणत्या वेळेमध्ये लावला तर योग्य असतो आणि त्यामध्ये काय कारण आहे हे आपल्याला सांगितले आहे. त्याच पद्धतीने त्याला काही वैज्ञानिक कारणं देखील आहेत, ती देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. दिवसाचे 4 प्रहर आणि रात्रीचे 4 प्रहर असे मिळून पूर्ण दिवसाचे एकूण 8 प्रहर असतात. यातील चौथा प्रहर म्हणजे सायंकाळ असतो, जो संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंतचा असतो. या वेळेमध्येच आपण देवाला दिवाबत्ती करत असतो. पूर्वी ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती देवता असायची. गावामध्ये वर्सकी पद्धत असायची, ज्यामध्ये गावातील प्रत्येक घराला काही दिवस मोजून दिलेले असायचे. ज्याची वर्सकी असेल तो सूर्यास्त झाल्यावरती ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन देवाला दिवाबत्ती करत असायचा आणि दिवाबत्ती करून झाल्यावरती घंटानाद करत असे. घंटानाद झाला की गावातील प्रत्येक घर आपल्या घरातील देवाला आणि तुळशीसमोर दिवा लावत असे. पूर्वी ग्रामदेवतेला भरपूर मानपान होता, त्यामुळे ग्रामदेवतेला दिवाबत्ती झाल्यानंतरच घरांमध्ये दिवा लावला जात असे. याचे कारण म्हणजे जेव्हा ग्रामदेवतेला दिवा लावला जातो तेव्हा ग्रामदेवता त्याच्या राखणदारासमवेत गावात फेरफटका मारते आणि ज्या घरामध्ये दिवाबत्ती केलेली असेल त्या घरामध्ये वास करते असे मानले जात असे. त्याचप्रमाणे असे देखील मानले जाते की कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते आणि ज्या घरामध्ये दिवाबत्ती केलेली असेल त्या घरामध्ये लक्ष्मीचा निवास होत असतो. त्यामुळेच आपल्याला घुबड हा पक्षी देखील शक्यतो कातरवेळीच पाहायला मिळतो. या कातरवेळी जर तुम्हाला घुबड आजूबाजूला दिसला तर समजून जायचे की लक्ष्मी आपल्या आजूबाजूला अदृश्य रूपाने फिरत आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी आणि तुळस ह्या दोघी मैत्रिणी असल्यामुळे संध्याकाळी लक्ष्मी तिच्याबरोबर गप्पा मारत असते आणि म्हणूनच संध्याकाळी तुळशीला देखील दिवा लावावा. संध्याकाळी 6:30 नंतर कधीही दिवा लावावा.
घरातील सुवासिनी स्त्रियांनी संध्याकाळी दिवा लावल्यावरती घराचे मुख्य प्रवेशद्वार उघडून दारामध्ये मुख्य प्रवेशद्वारामध्ये हळदी कुंकू घेऊन उभे राहावे आणि लक्ष्मीला घरामध्ये येण्यासाठी आमंत्रण करावे आणि घराचा जो उंबरठा असतो त्याच्यावरती थोडे हळदी कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देवांना आणि तुळशीला नमस्कार करावा. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांचा जो 2 घटकांचा कालावधी असतो त्याला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्यामुळे या वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होण्यासाठी देखील या काळामध्ये देवाजवळ, अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ किंवा कुंडीतील तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. दिवा लावण्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसेल तर गोडे तेलाचा दिवा लावला तरी देखील चालू शकते. देवांजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून त्यांना नमस्कार केल्यामुळे आपल्या घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षण कवच निर्माण होत असते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून संरक्षण तर होतेच, परंतु देवतांच्या या कृपा आशीर्वादामुळे आपल्या घरातील अन्य संकटांपासूनही संरक्षण होण्यास मदत होत असते. आपण दिवे का लावावेत याविषयी धार्मिक कारण जे आहे, आध्यात्मिक कारण जे आहे ते आपण पाहिले. आता वैज्ञानिकदृष्ट्या देवाला दिवा का लावावा हे देखील आपण पाहूयात. दिवे लावणे म्हणजे अग्नीला आवाहन करणे असे होय. संध्याकाळी जेव्हा प्रकाश कमी होत जातो, म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा दोन्हीही कमी होत असतात. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशामध्ये टिकत नाहीत ते जीवजंतू या वेळेमध्ये मोठ्या प्रमाणावर पसरण्यास सुरुवात होत असते आणि त्यामुळे अतिसूक्ष्म असे हे जीव शरीरावरील जी रंध्रे असतात त्या रंध्रांमधून मोठ्या प्रमाणावर आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि आपले स्वास्थ्य बिघडवू शकतात. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रांपेक्षा मोठी असतात आणि त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये हे सूक्ष्मजीव मोठ्या प्रमाणात प्रवेश करू शकतात आणि पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीर रचनेमुळेच स्त्रियांना या सूक्ष्मजीवांचा मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण होत असतो आणि म्हणूनच कदाचित पूर्वी स्त्रियांना 7च्या आत घरामध्ये येण्यास सांगत असे. वातावरणातील या सूक्ष्मजीवांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची गरज असते आणि म्हणूनच संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर दिवे लावून सर्वत्र प्रकाश करत असतात. वातावरणामध्ये होणारे बदल आणि त्यामुळे निर्माण होणारी जीवजंतूंची वाढ ही केवळ तेलाच्या आणि तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडल्या जाणाऱ्या लहरींद्वारेच थोपवण्यात येऊ शकते आणि म्हणूनच कदाचित देवाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतात.
तुम्हाला शक्य असेल तर देवाजवळ 24 तास दिवा तेवत ठेवावा आणि नसेल जमत तर संध्याकाळी दिवा लागणीच्या वेळेला दिवा लावला तरी देखील चालेल. बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळेला जास्त प्रमाणात होत असतो आणि म्हणूनच या वेळेला कातर वेळ किंवा त्रासदायक म्हणजेच विनाशाची वेळ असे देखील म्हटले जाते. या वेळेला वातावरणामध्ये वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असल्यामुळे या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावरती आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते आणि त्यामुळेच मुलांच्या मनामध्ये भय किंवा भीती निर्माण होत असते आणि त्यामुळेच या तिन्ही सांजेच्या वेळेला देवाजवळ शुभम करोती म्हटले जाते, जेणेकरून आपल्या देहाभोवती देवतांचे संरक्षण कवच निर्माण होऊन या वाईट शक्तींपासून आपले रक्षण होते, ज्यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवतांशी अनुसंधान साधता येते. देवाऱ्यात आणि तुळशीजवळ पहाटेपासून रात्री 9 वाजेपर्यंत दिवा तेवत ठेवला तरी देखील चालतो. हिंदू धर्मानुसार रात्री 9 वाजता शेजारती झाल्यानंतर देव झोपतात, त्यामुळे त्या वेळेला शक्यतो दिवा तेवत ठेवू नये. अशा पद्धतीने योग्य वेळी आणि योग्य प्रकारे योग्य त्या पद्धतीने देवघरामध्ये आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या घरावरील संकटे तर दूर होतातच, परंतु आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा देखील निवास होत असतो. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.